जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी टाकलेल्या धाडीत मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित गुटख्याचा साठा जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार, उपविभागीय पोलीस अधीक्षक विजयकुमार ठाकूरवाड आणि पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. चाळीसगावात इंडियन रुपी त्र्याण्णव हजारांचा गुटखा जप्त, एकाला अटक. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी केलेल्या कारवाईत सुमारे त्र्याण्णव हजार एकशे बारा रुपये किमतीचा विमल पान मसाला गुटखा जप्त करण्यात आला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी ही धडक कारवाई करत विजय प्रभाकर भंडारे, वय बेचाळीस, या आरोपीला अटक केली आहे. हा आरोपी रांजणगाव, ता. चाळीसगाव येथे किराणा दुकान चालवतो. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की विजय भंडारे हा त्याच्या किराणा दुकानाशेजारील गोदामात प्रतिबंधित गुटखा, पानमसाला आणि तंबाखूचा मोठा साठा करून ठेवतो. या माहितीची खात्री पटल्यानंतर पोलीस निरीक्षक पाटील यांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रदीप शेवाळे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने रांजणगावातील भंडारे यांच्या गोदामावर छापा टाकला. यावेळी गोदामाची झडती घेतली असता महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित केसरयुक्त विमल पान मसाला गुटखा आढळून आला. पोलिसांनी पंच आणि आरोपीसमोरच मुद्देमालाची तपासणी केली. यामध्ये वेगवेगळ्या पांढऱ्या रंगाच्या गोण्यांमध्ये पॅक केलेला गुटखा सापडला. जप्त केलेल्या गुटख्याची एकूण किंमत त्र्याण्णव हजार एकशे बारा रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंचाहत्तर आणि अन्न सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहाच्या कलम सव्वीस दोन I V, सत्तावीस तीन डी, सत्तावीस तीन ई, एकोणसाठनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रदीप शेवाळे करत आहेत. गुटखा आरोपीने कोणत्या व्यापाऱ्याकडून विकत घेतला होता याचाही तपास पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक प्रदीप शेवाळे, सहाय्यक फौजदार युवराज नाईक, police head constable Sandeep Patil आणि पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटील यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.